का नाही सुगरण?
झालं की साड्या काढून ठेवली, आता हे घातली वाळायला.
किती पसारा केलाय बघा सगळ्या दारातनं वर घरावर पिन पसारा आहे. रात्री काल टाकलेला पसारा अजून काढायचा आहे.
झालं, खोली पुसून काढली का आणा की पुन्हा.
पुन्हा ब्लँकेट मी वरनं गाड्या काढून बारकी बारकी गटोळी देतो वरनं फेकून ह्या कट्यावर इथं.
बर.
अशी गटोळी बांधून कॅच करा इथं, ना तर ह्याच्यावर डायरेक्ट फेकतो, काय होत नाही, फक्त खाली पडू देऊ नका.
बर.
औ.
होय, एवढी काढली ती हो का कापड ना, अजून हाय ती म्हणते दीदी आबाच्या घरात कापड.
लय येते अजून कपडे.
अजून लय कापड राहील.
कपडे काय संपत नाही. माणसं बघाय गेली का बारीक मोठी एक नऊ असतील है ना.
तरी लय टाकली गटुडभर कापड ह्यावेळेस बी टाकली प्रत्येक वेळेला फटकी कापड टाक.
बारीक मोठी आहेत, 9 जणच आहे आम्ही, पण 9 जणाची एवढी. आणि इकडे बघा ही वाळवून ढिगारा एवढा ठेवला या. आणि हिथं आपल्या दारात कसं बिन पसरायला येतंय, कारण खडी आहे खाली आणि घाण लागत नाही.
मला दहा घाण लागत नाही
खडीहून फपड ही बसलेलं 2 दिवस मी खडे त्या पाण्यानं सगळे असे पिचकाऱ्या मारून सगळं धुवून काढलंय, कुठं सुद्धा फपड्याचा डाग नाही. भारी आहे का नाही सांगा? तुम्ही पण तुमच्या दारात अशी खडी टाकून घेत जावा, म्हणजे सवासणीची कांबुरणं बिंबुरणं रोजची कांबुरणं जरी म्हणले तरी टाकायला येते ती, बरोबर आहे का नाही? आमच्या बायकोला पहिलं तळ्यावर जायला लागायचं, सांडी एक कथऱ्यावर का नाही?
त्याच्यात मातीच असायचं टाकायचं, ते आता झालंय तसं ते खडे दगडाचं.
आता दगडाची कड आणि त्याच्यावर पण लय अडचण असायची, खाली काय तर सराट लागायचं है ना. एकदम बरं भारी झालंय आता सगळं दारात, कुठं सुद्धा ही केलं नाही बघा. बाकी तुमचं काय चाललंय भावांनो बहिणीनो, कोण किती तारखेला येणार आहे कमेंट मध्ये सांगा. सत्वाच्या देवीला कोण कोण येणार आहे? आणि आमची अंटू बघा कशी खेळत बसली इथं दगडावर. आणि इकडे बापूराव बसलाय, अक्का बसली आहे इकडे दिदा. काय म्हणते खाली खाली मध्ये घालून का बसली? कशा विचार करते? अभ्यासाचा विचार करते बाय, अभ्यासाचा विचार करते, अभ्यासाचा विचार करते, अभ्यासाचा विचार करते, कसा अभ्यास करायचा कुठं करायचा.
काय पाठी घेऊन जा. मोना कुठे गेली? चल.
काय तर चालू आहे बघा तिकडं परशा बिरशा पुसायचं. मोटर चालू करून जरा आधी बाहेरचं शेवट धुयाचं काय,
शेवट सगळ्या खोल्या झाल्या.
सगळ्या खोल्या झाल्यानंतर कट्टा धुयाचा आहे.
बाबा कशी झाली या?
आयला ता येतो असल्यावर काही विषय आहे काय?
दाखवा की बघा.
आज आज बिचारी चांगली बोलली बघा, दाखवा की म्हणली आज पहिल्यांदा.
तिचं म्हणणं बायकोचं डोक्याला दाखवताय, माझं का दाखवताय?
हा इकडे खोले बघा टका औषध मिसळलं नव्हतं त्यात.
औषधच नाही.
अगं ते हाय की औषध परशीच
नाही नाही, आम्हाला घाण वास मारतो त्यानं. नाही, औषधच नाही करशील.
मुलकाच औषध आहे की,
औषध आहे का? ती म्हणते मी आणलंय कुठं मग.
हाय की बाबा बाथरूम मध्ये बघितलं नाही का?
नाही, मी शपथ नाही बघत.
कशी दिसते नसते सांगा खोली.
बरं, अशी परशी मग चकाचक टाकली आहे. काय अडचण असं तेवढी तुझी कंबर दिली होती वाकून काम केल्यानंतर.
कशाने कंबर बसते?
आ.
झाली. छान दिसतंय का नाही पण?
होय होय.
सोपं हे सगळं बघा, सगळं वरनं भाऊजीने खिडक्या तेवढ्या झाडून दिल्या तसल्या. औ. हा बसला.
होय. मला ऐकायला पाय पुसला का?
मलाही वाटलं आता कोणाचं पाय पुसायचं का?
<laughs> तर आम्ही बघा चिंचणीला मी येणार आहे, गावठी पूनम येणार आहे, पुन्हा गावठी पूजा बिन येणार आहे, पुन्हा गावठी अनुजा बिन यायची आहे, गावठी पूनमची अनुजा बिन यायची आहे आणि माझा मेहोना कोंडोचा ते बिन यायचा आहे आणि मैतर माझा जीवलग अमोल भाऊ बिन यायचा आहे. असं चौघं पाच जण आम्ही हाय चिंचणीमध्ये. तुम्ही किती किती तारखेला येणार आहे सांगा. अनुसकड आम्ही 6 जण आहे बघा. का नाही ताई?
होय. दरवाजा असं काय चिकचकीत घेतला. दरवाजा काय चांगला आणला नाही, लगेच फुटला.
आटपाडी विटा सांगोला चाललं बिगी बिगीन.
काय लय घाण, एवढी पिशवी हॉलमध्ये घाण निघली, एवढी पिशवी.
हा.
काय करायचं आता? ह्या तीन खोल्यात रापाट झालाय.
आपण ताई तो असल्यावर काय विषय नाही. ही पत्र्यावर जाळ्या झाली त्या कोसरी बांधून जावं लागते.
आ मला फक्त तुम्ही भितड झाडून द्या, दुसरं काय करू नका.
नाही नाही.
आली आली झालं. तुझ्या त्या आबाची कापड कुठली राहिली ती दे काढून, पिवळी होती.
मित्रांनो, पहिलं कसं होतं माहीत आहे का, सगळे मिळून जात होती, पण आता ज्याच्या त्याच्या परीने लोकं चालली ती. आता पहिलं आम्ही बिन आमच्या एसटीन जायची, मी गाडीवर जायचो.
कोण ओळखीचं काय पडलं तर आम्ही त्यांच्याच बऱ्याच
हां, आणि आम्हाला कोण जी गाठ पडेल का त्यांच्यासोबतच आम्ही बोनं तयार करणार आहे.
घेऊन जाणार आहे काय?
घेतनं डाळ ही सगळं घेऊन जाणार, पीठ बीड. आणि कोणाच बिन बोनं घाव द्या वळाक तिथे तिथं गेलं का आपल्याला वळाक तिथं निलेश भाऊ राम राम लगी ठोकती तीस पूनम ताई आली म्हणते ती. त्याच्याच बोन्यात आपलं बोनं करायचं आणि यायचं देवदेव करून. या गावासंग मेळ लागत नाही हो, गर्दी मांदाळी असते. आपल्याकडे लेकरं बाळा असायची, लेकरं म्हणजे काय आमची आणतो आहे, पर गर्दीच्या आधी जाऊन आलेलं चांगलं असतंय. तुम्ही किती तारखेला येणार आहे?
उलट एक तारखेला सगळ्या ज्याला गर्दी.
असं आहे काय?
हा. पौर्णिमा आहे.
बरं, सगळ्यात जास्त गर्दी असणार आहे त्यावेळेस कोण कोण येणार आहे सांगा.
पौर्णिमे दिवशी.
असल नशिबात तर आपल्या भेटू, मस्तपैकी होईल. आपली मायाका देवी आपली भेट घडवून आणेल, भेटू आपण मस्तपैकी. कोण कृष्णाबाईवर कोण भेटल, कोण दुधनाला भेटल, कोण मायाका देवीच्या आवारात भेटल, कोण डेऱ्यापाशी भेटल, पण भेटू गर्दीत. मी येतोय बघा, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. टेन्शन आलं तर मला सांगा, नाश्ता पाश्ता मी चारतो तुम्हाला, काय टेन्शन घेऊ नका. मी येताना वांगी बिंगी भरपूर भाज्या बिज्या घेऊन येतोय मी. बरं आहे ना? होय ताई?
होय.
कारण जातो की.
आता बाजार आणा जावा की.
तुम्ही लिस्ट काढली का नाही?
लिस्टला काय आहे? तोंडी पाठ भाऊजी तुमची सारखं माणूस असल्या कशाला लिस्ट लागते?
असं आहे काय?
खोबरं फक्त आण ना का आणलेलं नवीन आहेत, फोडलं नाही त्याला, काय खाल्लं नाही.
पैसे द्या की एक 10,000. पैशाचा विषय काढला, घरात गेली बघा. आणि बाजाराला ही मोठं तोंड करून बोलती. लय अवघड आहे हो. पैसा द्यायचं म्हणलं काय एक शब्द मी बोलत नाही ती. पूनमची आई यायची होती इथं, पण काय त्यांच्या तिकडे लग्न असल्यामुळं नाही येता येत. मग म्हणलं राहू द्या. नाही आई आली असती म्हणजे अजून.
आज म्हणली पत्रिका आली तर लग्नाला या, तुमच्या लग्नात त्यांनी लय कष्ट केलंय.
बाहेर घ्यायचं का?
आणतो आणतो. देवाला जायचं का आपण? आ.
ए काढ, चला आबा, ते घरातले ते कपडा आणा मला, बघू द्या कुठले चांगले आहेत, मी बॅग टाकून देते. दिदा ते कापड दे काढून.
जुनी कपडे सगळी टाकून द्या, काही ठेवू नका.
तसंच करते आता.
उगं घरात राच का काय करणार ते.
उचलू नको मॅडम. खाट्यावर कशाला इथं ठेवा असं, परत घरातच रचायचं आहे.
एवढं मोठं घर बांधून पण मित्रांनो खोल्या पॅकच होते त्या. काय कळनाच झालंय मला. ही साहित्यच मांदाळ घरात नाही या.
काय देऊ? काय देऊ?
पहिलं बारक्या दोन खोल्या होत्या, तेवढ्यात आमचं साहित्य बसायचं. आणि आता एवढी मोठी घरं राहून सुद्धा तरी बिन कमीच पडतंय.
दिलं जा.
मला वाटतं अजून बांधावं लागते का एक दोन खोल्या कोणा टाव. होय, पण मा बांधा लागते त्या कोण टाव. हा? नकट्या.
हे फडके घ्या अजून, प्रत्येक खोलीत एक एक नॅपकिन बदल.
हा.
काय दोन नॅपकिन.
जुनी जी दिसते ती ठेवू नका कसलं.
कापड आणाय दे कोणीकडे गेली?
हाय की यार.
चला आण पटापटा कापड म्हणा. उचलून इथं आण माझ्यापाशी, मला बघू दे आधी.
त्यात काय आहे?
ज्वारी गहू कोंबड्याला ठेवलं का शेडमध्ये?
तुम्ही लगा गव्हाचं वाटोळ करताय लगा.
ती शर्ट आवाज होई ग.
ते फेकून काय घातलं ते.
त्यात काय आहे बघा. चला मित्रांनो, तुमचं झालं का? तुमच्या सगळ्या भावा बहिणींचं काढलं का दोन सर्वांना सांगा. घर बिर स्वच्छ केली ती का सांगा. आमच्या आज पूर्ण होती ती बघा संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत.
घरात नव्हतं निर्म्यात सगळे कपडे घालून.
उद्या दिवसात काय असेल ते करायचं आणि परवा दिवशी जायचं.
त्या दिवशी
असं का घरात ठेवलं?
करंड्या लाडीचे चांगले.